अध्यक्ष महोदय, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागणी संदर्भात चर्चा करण्यासाठी या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो. या ठिकाणी मागणी क्रमांक डी फोर बाब क्रमांक एकोणपन्नास दुग्ध विकास विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सहकारी दूध संस्थांना पाच रुपये लिटर प्रमाणे आणि खाजगी दूध संस्थांना सात रुपये लिटर प्रमाणे अनुदान देण्याचं त्या ठिकाणी तरतूद केली. या ठिकाणी आमच्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये आदिवासी भाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी दूध व्यवसायाची मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे. त्यामुळं आदिवासी समाजासाठी लिटर पाठीमागं या ठिकाणी रेट अनुदानामध्ये वाढवून द्यावा ही विनंती करत असताना शंभर टक्के अनुदानावर त्यांना गाई, गोठा आणि इतर सुविधा जर पुरवल्या तर या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल आणि अशी मागणी मी आपल्यामार्फत शासनाला या ठिकाणी करतो. दुसरा मुद्दा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून बाब क्रमांक एकशे बारा पान क्रमांक पान नंबर पंच्याहत्तर या ठिकाणी महिलांसाठी शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी व्हावं अशी विनंती या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं आपणाकडे करतो.
काय नाव?
त्याचबरोबर या ठिकाणी बाब क्रमांक एकशे एकसष्ट पान क्रमांक एकशे पंधरा सरपंच सदस्य यांना मानधन व भत्ते वाढवावेत आणि तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवले पाहिजे. आदिवासी भागातील कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थानं जास्तीचं मानधन या ठिकाणी देण्याची विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला करावी अशी या ठिकाणी विनंती करतो. खऱ्या अर्थानं खेड तालुक्यामध्ये सर्व प्रशासकीय कार्यालय एक ठिकाणी यावीत म्हणून त्या ठिकाणी मोठी प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी मंजूर आहे. त्या प्रशासकीय इमारतीचं अंदाजपत्रक सन दोन हजार बावीस तेवीसला झालेलं आहे.
श्री कैलास पाटील.
त्यासाठी या ठिकाणी निधीची गरज आहे, आपण त्या ठिकाणी करावं. खनिकर्म विभागाच्या माध्यमातून उद्योग, ऊर्जा, कामगार, खनिकर्म विभागाच्या माध्यमातून बाब क्रमांक एकशे एकोणपन्नास एकशे एक एकशे पन्नास मार्फत खऱ्या अर्थानं खनिकर्मच्या माध्यमातून जो महसूल जमा होतोय तो खेड तालुक्यामधून फार मोठा महसूल जमा होतोय. त्याचा उपयोग खेड तालुक्यातीलच विकास कामांसाठी या ठिकाणी व्हावा. यापूर्वीच्या कालावधीमध्ये दादांनी तशा पद्धतीनं नियोजन केलं होतं, परंतु शासनामार्फत या ठिकाणी तशा पद्धतीचे आदेश व्हावेत अशी विनंती आपणाला या ठिकाणी करून मोठी एम I D C या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये आहे, त्यामध्ये कामगार वर्गाला, स्थानिक कामगारांना न्याय मिळणं गरजेचं असून स्थानिक भूमिपुत्रांना सुद्धा न्याय मिळावा. माथाडी असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून मोठी दहशत उद्योगनगरीमध्ये आहे. आपण गृह खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी माळुंगे या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे, आपण त्या ठिकाणी त्यांना आदेश द्यावेत.
श्री कैलाश पाटील.
एकच मुद्दा साहेब, मोठी उद्योगनगरी असल्यामुळं खऱ्या अर्थानं जसं मुंबईला चौथं विमानतळ प्रस्ताव मांडलाय तशा पद्धतीनं खेड आळंदीला जे पूर्वीचं विमानतळ मंजूर झालं होतं ते विमानतळ पुन्हा खेड तालुक्यामध्ये यावं आणि उद्योगनगरीला त्याचा फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त करून एक नवीन एम I D C त्या ठिकाणी पश्चिम भागामध्ये पाईट आणि आंबोली त्या परिसरामध्ये व्हावी अशी आपणाकडे विनंती, शासनाच्या माध्यमातून आपण ती मान्य करावी, तुम्ही शासनाला आदेश करावेस अशी विनंती करतो. आपण मला थोडा वेळ का होईना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय धन्यवाद. रामकृष्ण हरी.